नमस्कार मंडळी, कडकडीत उन्हाळा, त्यामध्ये गारवा देणारा आपला आंब्याचा सीझन येत आहे. चला तर मग आज आपण कच्च्या कैरीपासून पन्ह कसं बनवायचं ते बघूयात. अगदी साधी सोपी रेसिपी आहे. सर्वात आधी मी इथे घेतलेल्या आहेत कच्च्या कैऱ्या, थोड्याशा पिकलेल्यासुद्धा तुम्ही घेऊ शकता. अर्धा ते 1 तास अशा पाण्यात भिजत ठेवलेल्या आहेत. स्वच्छ पुसून घ्यायच्या आहेत. देठाकडचा भाग अशा प्रकारे पूर्ण काढून टाकायचा आहे आणि त्याचबरोबर कैरीच्या वरची साल जी आहे ती सुद्धा आपण पिलरच्या साहाय्याने किंवा चाकूच्या साहाय्याने काढून घेणार आहोत. इथे 2 कैऱ्या वापरणार आहे. तर कुकरच्या भांड्यामध्ये या दोन्ही कैऱ्या ठेवलेल्या आहेत. 2 ते 3 चमचे पाणी घातलेलं आहे आणि कुकरला 2 शिट्ट्या काढून घेतलेल्या आहेत. तुम्ही कैरी लगेचच शिजते. तर अशा प्रकारे आपण याचा पल्प बाजूला काढून घ्यायचा आहे आणि याच्या कोयी आपण टाकून देणार आहोत. तर इथे 1 वाटी पल्प आहे, त्याच प्रमाणात 1 वाटी भरलेला गूळ घेतलेला आहे. खिसून किंवा चिरून घेऊ शकता. जर कैरी आंबट असेल तर गुळाचं प्रमाण हे तुम्ही दीडपट घेऊ शकता. हा शिजवलेला कैरीचा गर गूळ दोन्हीही साहित्य आपण चमच्याच्या साहाय्याने व्यवस्थित एकजीव करायचं आहे आणि एक 5 ते 10 मिनिटांसाठी बाजूला ठेवून द्यायचं आहे, जेणेकरून गूळ विरघळायला मदत होते. यामध्ये ॲड केले जाणारे मसाले आहेत अर्धा चमचा भाजलेल्या जिऱ्याची पूड, पाव चमचा मिरीची पूड, त्या अर्धा चमचा वेलची पावडर आणि चवीपुरतं काळं मीठ घेणार आहे. नसेल तर तुम्ही साधं मीठसुद्धा वापरू शकता. हा सर्व मसाला या मिश्रणामध्ये घालून पुन्हा एकदा व्यवस्थित एकजीव करून घ्यायचा आहे. आता हे मिश्रण आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये अगदी स्मूथ पेस्ट करून घ्यायची आहे. अशा प्रकारे एक चाळण ठेवूयात. मिक्सरमधून काढून घेतलेला गर जो आहे तो यामध्ये आपण ओतायचा आहे. याचं कारण की यामध्ये जर गुळाच्या गाठी वगैरे राहिल्या असतील तर तो पुन्हा एकदा आपण थोडासा पल्प घेऊन मिक्सरमधून काढून अशा प्रकारे स्मूथ पल्प आपणाला मिळतो. प्रमाण सांगते, 1 ग्लाससाठी 2 चमचे हा पल्प वापरायचा आहे. थंडगार पाणी यामध्ये घालायचं आहे. चमच्याने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे आणि आपणाला आवडत असेल तर आईस क्यूबसुद्धा यामध्ये तुम्ही घालू शकता. आंब्याचं पन्ह हे खूप छान लागतं. काचेच्या बरणीमध्ये भरून हा पल्प साठवून ठेवू शकता, बरेच दिवस छान राहतो. चला तर मग तुम्हाला रेसिपी आवडल्यास चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू आपल्या पुढील भागामध्ये, तोपर्यंत सर्वांना बाय बाय.